दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान तुळस येथील जैतीर उत्सवाची सांगता कवळास उत्सवानं झाली. यावेळी श्रीदेव जैतीराचं शिवसेना वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी आमदार दीपक केसरकर यांना पुढील काळात मंत्रिपद मिळो असं जैतीर चरणी साकडं घातलं.
अतिशय आनंद होत आहे. मी गेली बरीच वर्ष जैतीर देवस्थानच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो. कोकणची काशी म्हणून ज्या भागाला ह्या जैतीर देवस्थानला ओळखलं जातं आणि त्यामुळे ह्या वेंगुर्ला तालुक्याचा नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची ओळख जैतीर देवस्थानमुळे ह्या संपूर्ण भागाला आहे. एकेकाळी ज्यावेळी शेती मोठ्या प्रमाणामध्ये केली जात होती त्यावेळापासून आत्तासुद्धा अद्ययावत शेती होत असते, तर त्यावेळी आता पण अद्ययावत प्रकारची शेतीची जी उपकरणं आहेत ती ह्या जैतीर देवस्थानच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकऱ्यांना उपलब्ध होण्याचं फार पूर्वीपासूनचं हे एक ठिकाण आहे. त्याचप्रमाणे शेतीची उद्यापासून सुरुवात ह्या कार्यक्रमाच्या सांगतेनंतर बळीराजाने जोरदार कोकणामध्ये करावी अशी मी जैतीरचरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या काळामध्ये वेंगुर्ला भागातील तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांना आणि सर्व प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना जास्तीत जास्त चांगले दिवस श्रीदेव जैतीराने द्यावेत, त्या श्रीदेव जैतीराचा आशीर्वाद सगळ्यांना प्राप्त व्हावा अशा पद्धतीची शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, या भागात अ, स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी अनेक विकास कामं केलेली आहेत. श्रीदेव जैतीरावर त्यांची सुद्धा अपार श्रद्धा आहे, तर याबद्दल काय सांगाल?
दीपकभाई केसरकर साहेबांना फारच विश्वास ह्या जैतीर देवतेवरती आहे. त्यांनी मागच्या वर्षांमध्ये ह्या भागामध्ये मुख्यमंत्री सडकची बरीच विकास कामं केली आहेत. त्याचप्रमाणे इथे बाजूला असलेलं जे पर्यटकांसाठीचं वेताळ इथलं पर्य पर्यटकांसाठी राहण्यासाठी जे हे बनवलेले आहे ते सुद्धा दीपकभाईंनी प्रयत्न करून बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विकास कामं, पथदीप असतील, ॲम्ब्युलन्स असतील, त्याचप्रमाणे न विविध संस्थांना, त्याचप्रमाणे ह्या ग्रामपंचायतीला इमारतीसाठी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पैसे सरकारकडून मिळवून देण्यासाठी दीपकभाई कायम प्रयत्नशील होते आणि अजूनही पुढच्या काळामध्ये त्यांना देवाने ह्याच्यापेक्षा जास्त विकास काम करण्यासाठी शक्ती द्यावी आणि मी जैतीर चरणी प्रार्थना करतो येणाऱ्या काळामध्ये दीपकभाई केसरकरांना जैतीर देवाने आशीर्वाद देऊन या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची वर्णी लागावी अशा पद्धतीचं साकडं मी देवाच्या चरणी घालतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.